ती सुगंधी फुलावरच फुलपाखरू, प्रेम तिच्यावरच झालं या कायमी. ती सुगंधी फुलावर प्रेम तिच्यावरच झालं या कायमी. नाकावर राग गुलाबाची बाग, कावर राग गुलाबाची बाग.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन आपल्या नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ एकदम खतरनाक झालेला आहे आणि आजचा व्हिडिओ आपण ALIGHT MOTIONवरती क्रिएट केलेला व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. ह्या व्हिडिओला प्रत्येकानं लाईक नक्की करायचं आहे. चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्यायचं आहे. तर लवकर लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्याला लवकरच 1K subscriber complete करून घ्यायचे आहे. तर लवकर लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच मित्रांनो, जे काही तुम्हाला मटेरियल आज लागणार आहे ते सर्व मटेरियल तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तिथून तुम्ही सर्व मटेरियल जे आहे डाउनलोड करून घेऊ शकताय. तर मित्रांनो, चला लगेच जरा न वेळ घालवता आपण व्हिडिओला सुरू करून घेऊया. तर मित्रांनो, आता मी जे आहे ते आपल्या ALIGHT MOTIONच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. मी जे काय तुम्हाला बीट मार्क प्रिसेट आणि शेक इफेक्ट प्रिसेट दिलेली, ह्या दोन्ही प्रिसेट तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत ALIGHT MOTIONमध्ये. आता दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट केल्याच्या नंतर जी काय आपली बीट मार्क प्रिसेट आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. बीट मार्क प्रिसेटमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून जाईल. बघू शकता, अशा प्रकारे मी तुम्हाला हे जे काय ग्रुप क्रिएट करून दिलेले आहेत अशा प्रकारे मी दिलेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ एकदम इंटरेस्टिंग झालेला व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघायचा आणि कुठे स्किप न करता बघायचा आहे. तर मित्रांनो, आता सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर आता तुम्हाला जे काय ग्रुप आहेत ते ग्रुप फक्त एडिट करून तुमचे जे फोटो असतील ते ग्रुपमध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. मित्रांनो, आता खाली येऊन जायचे. खाली आल्याच्या नंतर जो काय पहिल्या नंबरचा ग्रुप आहे, तर बघू शकता हा जो काय ग्रुप आहे त्या ग्रुपवरती टच करायचे. ग्रुपमध्ये आल्याच्या नंतर खाली एडिट ग्रुपमध्ये येऊन जायचं आहे. आता एडिट ग्रुपमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून जाईल. आता मित्रांनो, तुम्हाला फक्त खाली इथं प्लसवरती टच करून घ्यायचे, मीडियामध्ये यायचं आहे आणि जो कुठलाही तुम्हाला फोटो इथे ॲड करायचा आहे तो फोटो तुम्ही फक्त इथे सिलेक्ट करायचा आहे. तर आपण हा जो फोटो आहे ते आपण इथे सिलेक्ट करून घेऊया. आता फोटो सिलेक्ट केल्याच्या नंतर अशा प्रकारे येऊन जाईल. नंतर ह्याची जी लेंथ आहे शेवटला यायचं आहे आणि ह्याची जी लेंथ आहे शेवटपर्यंत वाढवून घ्यायची. एवढं झाल्याच्या नंतर आता अशा प्रकारे आपला जो काय फोटो ॲड होऊन जाईल. फोटोच्या साईडला तुम्हाला लॉंग प्रेस करायचं आहे आणि ह्याला फक्त असं बॅकग्राऊंडला ढकलून द्यायचं आहे. ओके, अशा प्रकारे तर आपला जो फोटो आहे अशा प्रकारे ॲड होऊन जाईल. नंतर तुम्हाला इथं मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन जायचं आहे आणि इथं तुम्हाला ह्याचे काय 3 नंबरला ऑप्शन आहे ह्यावरती टच करायचे आहे आणि ह्याची जी साईज आहे तुम्हाला थोडी कमी करून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे पूर्ण आपल्या त्या चौकोनामध्ये पूर्णपर्यंत बसला फोटो की अशा प्रकारे तुम्हाला सेट करून घ्यायचे आहे.
तर फोटो आपला सेट झालेला आहे, बघू शकताय. तर अशा प्रकारे फोटो ॲड झाल्याच्या नंतर बॅक यायचं आहे. आता बॅक आल्याच्या नंतर बघू शकता आपला जो ग्रुप आहे ते सिम्पलरित्या पूर्णपणे कंप्लीट झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे जे काय ग्रुप आहे समोरचा सेम अशा प्रकारे ग्रुप एडिट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता ग्रुपवरती टच करे, एडिट ग्रुपमध्ये येऊन जायचं. एडिट ग्रुपमध्ये आल्याच्या नंतर सुरुवातीला येऊन प्लसवरती टच करून मीडियामध्ये यायचं आहे. जो कुठलाही समोरचा फोटो असेल ॲड करून घ्यायचा आहे. शेवटपर्यंत ह्याची लेंथ वाढवून घ्यायची आहे आणि ह्याला बॅकग्राऊंडला ढकलून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो सर्व जे काही इमेजेस आहेत ते तुम्ही ग्रुपमध्ये ॲड करून घ्यायचे. तर त्याची साईज कमी करून आपण ह्याला बरोबर असं सेट करून घेऊया. तर बघू शकता आपला जो ग्रुप आहे हे पण 2 नंबरचा पण ग्रुप बरोबर असा क्रिएट झालेला आहे. आता 2 नंबरचा ग्रुप आपला क्रिएट झालेलाच आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला समोरचे जे काय ग्रुप आहे चारी पण हे सेम अशाच प्रकारे तुम्हाला एडिट करून घ्यायचे आहेत. तर आता ते समोरचे ग्रुप एडिट करण्या अगोदर तुम्हाला ते यायचं, हे जे काय आपण मध्ये लेअर सोडलेली, मध्ये जी काय बीट सोडलेली आहे तिथे यायचं आहे. म्हणजे 3.28 सेकंदापाशी यायचे, प्लसवरती टच करून मीडियामध्ये यायचे. इथं आल्याच्या नंतर जो कुठलाही तुमचा फोटो असेल तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. फोटो ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी लेंथ आहे समोरच्या बीटपर्यंत वाढवून घ्यायची. वाढवल्याच्या नंतर वरील 3 डॉटवरती जायचे आणि ह्याला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचं आहे. तर बघू शकता आपला जो इमेज आहे ॲड झालेला आहे. नंतर मित्रांनो इमेजच्या साईडला लॉंग प्रेस करून हा जो इमेज आहे आपल्या ग्रुपच्या लेवलला घेऊन यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे, म्हणजे इथं लेवलला आल्याच्या नंतर अशा प्रकारे दिसून येईल. नंतर तुम्हाला समोर यायचं आहे, म्हणजे बघू शकताय 10.23 सेकंदापाशी पण आपल्याला इमेज ॲड करायचा आहे. इथं पण इमेज ॲड करून घेऊया आधी. तर प्लसवरती टच करून मीडियामध्ये यायचं आहे, समोरचा कुठलाही एक इमेज ॲड करून घेऊन समोरच्या बीटपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. नंतर वर 3 डॉटवरती जाऊन ह्याला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचे आहे. तर बघू शकता आपले जे इमेजेस आहेत आपण ॲड करून घेतलेले आहेत. इमेज ॲड केल्याच्या नंतर अशा प्रकारे हे दोन्ही इमेजेस ॲड होऊन जातील. नंतर सेम अशा प्रकारे तुम्हाला शेवटला पण दोन इमेजेस अशा प्रकारे सेम ॲड करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही शेवटला आपण नंतर ॲड करू. तर अशा प्रकारे हे दोन इमेज ॲड झाल्याच्या नंतर समोर यायचे. आता बघू शकता 13.23 सेकंदापाशी यायचे. इथं आल्याच्या नंतर हे जो काय ग्रुप आहे हा ग्रुप कसा एडिट करायचा आहे बघा, आणि ग्रुपच्या बॅकग्राऊंडला एक इमेज आपल्याला ॲड करायचा आहे. तर मित्रांनो आता प्लसवरती टच करून मीडियामध्ये यायचं आहे. मीडियामध्ये आल्याच्या नंतर कुठलाही एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर समोरच्या बीटपर्यंत ह्याची जी लेंथ आहे वाढवून घ्यायची आहे. नंतर ह्याला 3 डॉटवरती जाऊन ह्याला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचं आहे. आता हा इमेज सेट केल्याच्या नंतर ह्या इमेजच्या साईडला लॉंग प्रेस करून ह्याला बॅकग्राऊंडला घ्यायचं आहे. अगोदर ग्रुपच्या बॅकग्राऊंडला घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे. आता ग्रुपच्या बॅकग्राऊंडला घेतल्याच्या नंतर इमेजवरती टच करून ह्याची जी ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये येऊन जायचं आहे आणि ह्याची जी ऑपॅसिटी आहे हे तुम्हाला 15वरती सेट करून घ्यायची आहे. बघू शकताय 15वरती सेट केल्याच्या नंतर इथून बॅक यायचं आणि आता इफेक्टमध्ये येऊन जायचे. इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर ॲड इफेक्टवरती टच करून घ्यायचं आहे आणि इथं तुम्हाला बघू शकता सिम्पल स्टार फाइंड इफेक्ट, हे जो काय इफेक्ट आहे तो तुम्हाला इथं भेटून जाईल किंवा तुम्ही वरी सर्चवरती टच करून वरी सर्चमध्ये जाऊन तुम्ही सर्च करून घेऊ शकताय. तर अशा प्रकारे हा इफेक्ट तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. हा इफेक्ट ॲड केल्याच्या नंतर बघू शकता फोटोच्या सुरुवातीला एक की फ्रेम ॲड करायची आहे. इथे एक की फ्रेम ॲड केल्याच्या नंतर समोर यायचे, समोरच्या बीटवरती येऊन इथे एक की फ्रेम ॲड करून घ्यायची. आता जी काय आपण शेवटला की फ्रेम ॲड केली ही जी आहे तुम्हाला अशी थोडी वाढून घ्यायची. वाढवल्याच्या नंतर म्हणजे अशा प्रकारे ह्याला बघू शकता एक 200च्या आसपास ठेवून घ्यायची आहे. आता अशा प्रकारे आपला जो इफेक्ट आहे पूर्णपणे क्रिएट होऊन जाईल. बघू शकता मित्रांनो, बॅकग्राऊंडला तुम्हाला दिसत असेल अशा प्रकारे हा जो इफेक्ट आहे ॲड होऊन जाईल. आता बॅकग्राऊंडचा इमेज आपला ॲड झाल्याच्या नंतर वरी तुम्हाला ग्रुपवरती टच करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये यायचं आहे आणि सेम आपण जसा पहिला ग्रुप एडिट केला सेम अशा प्रकारे तुम्हाला इथं पण ग्रुप एडिट करून घ्यायचा आहे. तर प्लसवरती टच करून मीडियामध्ये यायचं आहे. आपण जो तुम्ही बॅकग्राऊंडला इमेज ॲड केला आहे तोच तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर आपण हा जो इमेज आहे बॅकग्राऊंडला ॲड केलेला आहे तर हाच इमेज तुम्हाला ग्रुपमध्ये पण ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर हा ग्रुप आहे तुम्हाला बॅकग्राऊंडला घ्यायचा आहे आणि मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन जसा हवा आहे तसा तुम्ही ग्रुप बरोबर असा सेट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो, आपला जो फोटो आहे बरोबर असा ॲड झालेला आहे. आता अशा प्रकारे तुम्हाला समोरचे जे काही तिन्ही पण ग्रुप आहेत तर सेम अशा प्रकारे तुम्हाला समोरचे तिन्ही पण ग्रुप एडिट करून घ्यायचे आहेत. तर आणखीन एक ग्रुप तुम्हाला एडिट करून दाखवतो, नंतर समोरचे जे काही दोन ग्रुप आहेत ते तुम्ही स्वतः एडिट करून घ्यायचे. तर मित्रांनो बघू शकता आपला जो हे ग्रुप आहे अशा प्रकारे एडिट झालेला आहे. आता समोरच्या ग्रुपवरती यायचं आहे, इथं आल्याच्या नंतर प्लसवरती टच करून मीडियामध्ये यायचं आहे, कुठलाही एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे. तर इमेज ॲड करून घेतल्याच्या नंतर समोरच्या बीटपर्यंतची लेंथ वाढवून घ्यायची आहे आणि वरील 3 डॉटवरती जाऊन ह्याला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचं आहे. ब्लेंडिंग आणि ऑपॉसिटीमधून ह्याची जी ऑपॉसिटी आहे ती तुम्हाला 15वरती सेट करायची आहे. एवढं झाल्याच्या नंतर ह्याच्या साईडला लॉंग प्रेस करून ह्याला बॅकग्राऊंडला घ्यायचं आहे. बॅकग्राऊंडला घेतल्याच्या नंतर पहिल्या फोटोला जो काय आपण इफेक्ट ॲड केला तो इफेक्ट तुम्हाला ते इमेजवरती टच करून इफेक्टमध्ये यायचं आहे. हा इफेक्ट तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्याच्या नंतर समोरच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता बॅकग्राऊंडला आपण इफेक्ट जो आहे पेस्ट करून घेतलेला आहे. नंतर तुम्हाला ग्रुपमध्ये येऊन एडिट ग्रुपमध्ये यायचं आहे आणि सेम जशा प्रकारे आपण इमेज ॲड केला सेम अशा प्रकारे तुम्हाला ग्रुप एडिट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपला जो इमेज आहे अशा प्रकारे ॲड होऊन जाईल. तर तुम्हाला फोटो जसा हवा आहे तसं तुम्ही मधोमध बरोबर असा सेट करून घ्यायचा आहे. तर ओके, तर बघू शकता मित्रांनो आपला जो समोरचा पण ग्रुप आहे तो बरोबर असा क्रिएट झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला समोरचे दोन्ही पण ग्रुप सेम अशा प्रकारे क्रिएट करून घ्यायचे आहेत. आता हे तुम्ही ग्रुप क्रिएट करून घ्या, मी काय करत नाही, आपला जो व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे. तर एवढं झाल्याच्या नंतर आता मित्रांनो शेवट जायचं आहे, 27.10 सेकंदापाशी यायचं. इथं आल्याच्या नंतर प्लसवरती टच करून मीडियामध्ये यायचं आहे. कुठलाही एक इमेज ॲड करून समोरच्या बीटपर्यंत ह्याची जी लेंथ आहे वाढवून घ्यायची आहे. नंतर वरी 3 डॉटवरती जाऊन ह्याला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचे. तर इमेज जो आहे आपला ॲड झालेला आहे. नंतर डबल प्लसवरती टच करून मीडियामध्ये यायचं आहे, आणखीन एक इमेज तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. इमेज ॲड करून घेतल्यानंतर शेवटपर्यंत त्याची लेंथ वाढवून वरी 3 डॉटवरती जाऊन ह्याला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचे. आता अशा प्रकारे इमेजेस ॲड केल्याच्या नंतर हे जे काय आपली लोगोची लेअर आहे ही तुम्हाला वरच्या साईडला घ्यायची आहे. अशा प्रकारे हे दोन इमेजेस ॲड झाल्याच्या नंतर आता तुम्हाला ह्या दोन इमेजला इफेक्ट द्यायचे आहे. त्यासाठी तुम्हाला इथून बॅक निघून यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर जो काय आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. आता शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे दोन इफेक्ट दिसून जातील. त्यातला जो काय पहिल्या नंबरचा इफेक्ट आहे ते तुम्हाला त्या इमेजवरती टच करून इफेक्टमध्ये यायचं आहे. 3 डॉटवरती जाऊन हा इफेक्ट जो आहे कॉपी ऑल इफेक्टवरती टच करायचं आहे. नंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर आपल्या व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्याच्या नंतर मित्रांनो आपण पहिल्या ग्रुपच्या नंतर जे काय फोटो ॲड केला आहे बघू शकताय 2 नंबरच्या बीटमध्ये, तर त्या फोटोला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकताय आपण जो आहे अशा प्रकारे हा फोटोला इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. नंतर समोरचा ग्रुप सोडून म्हणजे 10.23 सेकंदाच्या बीटवरती यायचं आहे. इथं आल्याच्या नंतर जो काय आपण सिंगल फोटो ॲड केला आहे त्या पण फोटोला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपण दोन इमेजला हा इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. आणि दोन इमेजला पेस्ट केल्याच्या नंतर बॅक येऊन आपल्या शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. जो काय 2 नंबरचा इमेज आहे, 2 नंबरच्या इमेजवरती टच करून इफेक्टमध्ये यायचं आहे. 3 डॉटवरती जाऊन हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे, कॉपी ऑल इफेक्ट करून घ्यायचा आहे. नंतर बॅक यायचं आहे आणि व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर शेवटला जायचं आहे. शेवटला आल्याच्या नंतर जे काय शेवटला आपण दोन इमेजेस ॲड केलेत त्या दोन इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता दोन्ही इमेजला आपण इफेक्ट पेस्ट जो आहे पेस्ट करून घेतलेला. अशा प्रकारे हे इफेक्ट तुम्हाला दिसून येईल. तर सर्व इफेक्ट पेस्ट झाल्याच्या नंतर तुम्हाला आता जी काय लोगोची लेअर दिलेली त्या लोगोच्या लेअरवरती टच करायचं आहे. एडिट टेक्स्टमध्ये यायचं आहे. तुमचं जे काय नाव किंवा इंस्टाचा लोगो काय जे असेल ते तुम्हाला ते टाईप करून घ्यायचं आहे आणि राईटवरती टच करून घ्यायचं आहे. म्हणजे जो काय लोगो असेल ते तुमचा ॲड होऊन जाईल. मी माझं लोगोचं नाव ॲड करून दिलेलं आहे, तुम्ही चेंज करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला जो व्हिडिओ आहे पूर्णपणे रेडी होऊन जाईल. तुम्ही प्ले करून बघू शकताय. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे बनवून रेडी झालेलाच आहे. सिम्पली वरी शेअरवरती टच करून घ्यायचं आहे. शेअरवरती आल्याच्या नंतर व्हिडिओ रेझोल्युशन 1080p ठेवायची आहे आणि एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर पूर्णपणे ह्याला 100% एक्सपोर्ट होऊन द्यायचं आहे. नंतर हा जो काय स्टेटस आहे तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.